नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमचं सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सध्या बाजारात कापसाची स्थिती काय चालू आहे, कापसाला येणाऱ्या काळामध्ये काय भाव राहील, तज्ज्ञांचे काय मत आहे याबाबत, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे बाजारभाव बघण्यासाठी शेअर दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. HTBT कापसावरील बंदी उठवली जाणार, केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांचे संकेत. केंद्र सरकारच्या वादग्रस्त HBT कापूस वाणाला कायदेशीर परवानगी देण्याची शक्यता असल्याचे संकेत मिळत आहे. पर्यावरण मंत्रालयाच्या अखत्यारीत असलेल्या जेनेटिक इंजिनिअरिंग मूल्यांकन समितीने म्हणजेच JEAC HTBT कापसाला व्यावसायिक वापरात मंजुरी देण्यासंदर्भात सकारात्मक शिफारस केल्याची चर्चा आहे. त्यानंतर केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी HBT कापसाला मुद्दा पर्यावरण मंत्रालयाकडे उपस्थित करू असे नुकतेच सांगितल्यामुळे सरकारचा रोख स्पष्ट झालेला मानला जात आहे. देशात वादग्रस्त HBT कापूस बियाण्यावर बंदी आहे, तरीही महाराष्ट्रासह प्रमुख कापूस उत्पादक राज्यात या बियाण्यांचे मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर विक्री होत आहे. त्याचा शेतकऱ्यांना फटका बसत आहे. या पार्श्वभूमीवर कोइंबतूर येथे नुकत्याच झालेल्या उच्चस्तरीय बैठकीत कृषीमंत्री शिवराजसिंग चौहान यांच्या HBT विषयी आपली भूमिका स्पष्ट केली. श्री चौहान म्हणाले, देशात HBT कापसाचे बियाणे गुप्त आणि बेकायदेशीर वापरले येत आहे, त्यामुळे आम्ही यावर गांभीर्याने काम करू. याविषयी पर्यावरण मंत्रालयाशी चर्चा केली जाईल. देशात नव्या BT तंत्रज्ञानाचा अभाव. देशात 2002 पासून कापसासाठी कोणतेही नवीन BT तंत्रज्ञान उपलब्ध करून देण्यात आले नाही. त्यामुळे बेकायदेशीर BT वाणांनी बाजारात हातपाय पसरले आहेत. तसेच कापसाच्या घटत्या उत्पादनामुळे कापड उद्योगही अडचणीत आला आहे. देशात 2013-14मध्ये 360 लाख गाठी कापूस उत्पादन झाले होते, तर 2024-25मध्ये त्यात 20% घट होऊन ते 300 लाख गाठींपर्यंत आले. त्याचा परिणाम म्हणून एकेकाळी प्रमुख कापूस निर्यातदार असलेल्या भारतावर कापसाची आयात करण्याची वेळ आली आहे. तर अशाच प्रकारची माहिती मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.